बंद पाईपसाठी आपण सुरुवातीला चर्चा झाली की म्हणजे आम्ही ही संस्थाच नाही तर आमच्या माळेगाव कारखान्यातर्फे सुद्धा संपूर्ण निरा डावा कालवा बंद पाईपलाईनद्वारे करावं. लोकांचे काही इथं तक्रार, दुसरं अस्त्रीकरण करण्यासाठी अनेक तक्रारी आंदोलन झाले, अनेक अधिकाऱ्यांना त्याचा त्रास झाला.
ह्यांच्या
त्याच्या उलट आमचं होतं, पण आम्हाला त्याचा प्रॉब्लेम तोटा असा झाला, कारखान्या विषय प्रचार आम्ही बंद पाईपलाईनचा विषय मांडला, यामुळं कार्यक्षेत्रात ऊसाचं क्षेत्र वाढेल, ऊसाचं उत्पादन वाढेल, कारखान्याचे पैसे वाढेल, म्हणजे शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील. हा त्याच्या पाठीमागे उद्देश. आणि पाण्याची बचत होईल. आणि दुसरं क्षारयुक्त जमीन जे होते पाणीचं सॅच्युरेशन झाल्यामुळं पर्क्युलेशन होऊन खाली सॅच्युरेशन झालं असतं, त्यातून क्षारयुक्त जमीन होती आणि शिवाय ते पाणी क्षार होतं. पुन्हा ते आपण इलेक्ट्रिक विहिरी खांदतो त्याच्यासाठी खर्च, परत ते उचलायच्या मोटर त्यासाठी खर्च, परत बंद पा त्याचं बिल भरा त्याच्यासाठी खर्च, परत ते पाटासाठी मेंटेनन्स करा तो खर्च, आणि एवढं करून क्षारयुक्त पाणी देऊन द दहा टनाच्या ऐवजी आठ टन किंवा नक्की दहा वीस टन कमी क्षेत्र उत्पादन निघतं. हे जर बंद पाईपलाईननी पाणी मिळालं तर नक्कीच वीस ते पंचवीस टक्के तिथं उत्पादन वाढेल, हा फायदा होईल.
फायदा होतो.
आणि हा पा आम्ही तर आमचं म्हणजे वन फोर्थ रक्कम सुद्धा तयारी ठेवलेली इथं पाणी वापर संस्थेसाठी, पण दुर्दैवाने त्या काळात अजितदादाकडे आम्ही गेलो होतो.
हम्म, हम्म.
पण आणि विशेष म्हणजे त्यावेळेस सी म्हणजे चीफ इंजिनियर सुरे साहेब होते, त्यांनी आम्ही काय बोलायच्या अगोदर त्यांनी स्वतः अजितदादांना तिथं आम्ही मंत्रालयात घेऊन त्यावेळेस प्रस्ताव मांडला की दादा आपल्याला बंद पाईपसाठी आले, हे आपण करू. आणि त्याला खर्च दादा म्हणजे खर्चाची सोय आहे का? अहो दादा आहे सगळं खर्च, मी करतो सगळं, म्हणजे इतकं स्वतः सुरे साहेब दादांना बोलले. पण दादांचं त्यावेळेस मूळ काय नव्हता बहुतेक, आणि काहीतरी अडचणी होत्याच, म्हणजे आर्थिक जरी फायनान्स मिनिस्टर होते तरी म्हणजे एकदम आता ह्या खर्च करता येणार नाही आपल्याकडे. तिथं तटकरे साहेब वगैरे बसले, तटकरे त्या काळापासून आम्ही बऱ्याच वेळा पाहायचो, ती कायम बसून असायचे त्या ठिकाणी. आणि म्हणले हे काय आमच्याकडे आमदार लोक फंडिंग मागतात आणि त्यांना द्यायला नाही, तुम्हाला कुठलं द्यायचं ना आमच्याकडे. पण ते सुरे साहेबाची इच्छा होती, त्यावेळेस लोंढे साहेब होते, त्यांची इच्छा होती. आणि सर्वात म्हणजे आम्हाला काय वाटलं की अधिकाऱ्यांचं कधी ह्या बाबतीत सहकार्य नसतं, पण अधिकारी लोक सुचत होते, अधिकारी लोक सांगत होते, कारण हे शेवटी अधिकाऱ्याला खरं चांगलं त्यातनं ज्ञान असतं, पण आपलं अजून तेवढं डेव्हलप नाही झालं म्हणायचं देशातलं किंवा राज्याचं लोकमान्य सरकार म्हणायचं किंवा लोकप्रतिनिधी, किंवा काय आर्थिक अडचणी असतील प्राधान्य द्यावं लागतं, अजून तितकी लोक जनता सुशिक्षित झाली नाही, कुठेतरी निधी द्यावा लागतो नको त्या ठिकाणी, त्यामुळं ते प्रश्न येत असतील. परंतु हा जो विषय बंद पाईपलाईनचा तर अत्यंत महत्त्वाचा आहे, जेणेकरून शुद्ध पाणी चांगलं पाणी कॅनलचं पाणी दिलं तर नक्की आमच्याकडं आवर्जून त्याला आपण इथं पा पाचशे पट्टी आकारली तर लोक तिथं दोन दोन हजार देणार आहेत, म्हणजे त्याच पाण्याला पैसे देणार आहे.
हं. हं.
म्हणजे ते पाणी इतकं चांगलं असतं. आम्ही अनेक ठिकाणी विहिरी पाडल्यानंतर त्या ठिकाणी काही डीप सॉईल असेल तर क्षारयुक्त पाणी लागतं जे विहिरीला, पण ते पाणी दिलं तर जमीन ऊसाचं पीक उलटी वाढ होते.
हं, हं.
पण हे पाणी दिलं तर मग निश्चित ती हिरवळ होते, जमिनीचं फर्टिलिटी वाढते, म्हणजे पर्क्युलेशन सिस्टीम चांगली डेव्हलप होते. परंतु दुर्दैवी अजून त्याकडं आपण शासनाने किंवा म्हणजे शासनाचं काम आहे ते, परंतु शासनानं अजून त्याकडं दुर्लक्ष त्याचं लक्ष अजून दिलेलं नाही. अलीकडच्या त्या काळात पण काय काय ठिकाणी प्रयोग पण झालेत, म्हणजे मागच्या सरकारच्या काळात किंवा आता भाजप सरकारच्या काळात पण झालेत. आपल्या आता गुंजवणीचं जे योजना आहे त्या ठिकाणी पण पाईपलाईनची योजना फरक खरं असे चांगले आहेत. प्राधान्याने अशा संस्थेला प्रायोगिक तत्व म्हणून मान्यता देऊन इम्प्लिमेंट केलं तर ते दुसरीकडे संस्था केलं तर जो अस्थिकरण आहे त्याच्यापेक्षा फार मोठा फायदा होईल आणि त्याचा शेतकऱ्याला फायदा होईल, कंट्रोलिंग सिस्टीम होईल. आपण बघतो आता कॉम्प्युटरवर सिस्टीमवर जाग्या बसून सुद्धा होतं, म्हणजे तिथं सुद्धा गाड्यांचा खर्च कमी येईल. शिवाय पाणी डिस्ट्रीब्युशन आपण म्हणतो तो जो सिस्टीमचा खर्च आहे तो फार जा फार ॲक्युरेट म्हणजे कमी होईल, म्हणजे लिकेज लॉसेस जे प्रमाण आहे तो फार कमालीचं कमी होईल आणि त्यामुळं शेतकऱ्याचा फायदा होईल, देश अल्टिमेटली देशाचा फायदा होईल.
नाही.
तर अशा ह्या गोष्टीसाठी आमचा त्यासाठी प्रस्ताव पूर्वीपासून होता, आमचे प्रस्ताव अजूनही रेडी आहेत. जर सरकारने त्या बाबतीत तुम्ही जर सरकार मा कुठल्या तरी अधिकारी जर आता सुर्वे साहेबासारखे अधिकारी असतील किरण भाग्यानं तरी काय हरकत नाही. दादा सुद्धा म्हणजे एखादं चांगलं काम आहे तर पहिली संस्था दादानीच दिली पेशंट का खास बाब म्हणून, म्हणजे काय त्यांचा विरोध असं त्यातला भाग नाही.
हं.
आम्ही त्या काळात जरी विरोध असलो तरी त्यांचा काय असा सार्वजनिक कामासाठी चांगल्या कामासाठी विरोध नसतो, कुठल्याही सरकारचा तसं विरोध नसतो.
हं.
पण ह्या अशा पद्धतीने व्हावं असं मला वाटतं म्हणजे संस्थेतर्फे. तर आमचा जर निरोप वरपर्यंत पोचवा आणि लवकरात लवकर इम्प्लिमेंट होईल असं करा. या सगळ्या अनेक फायदे आहेत आणि ह्याच्या पाठीमागे. तर मेंटेनन्सचा खर्च, आपण पाटाचा खर्च, ह्याचा ह्याचा कितीतरी खर्च वाचण्यासारखे.
हं.
कंट्रोलिंग सिस्टीमचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा फायदा आहे.
हो.
म्हणजे ऑनलाईन एखादा आपण जसं एका ठिकाणाहून सगळं कंट्रोल करू शकतो, आता सुद्धा अनेक सिस्टीम डेव्हलप झाल्या ते ऑटोमॅटिक सिस्टीम, तर त्या पद्धतीने सुद्धा होऊ शकतं.
हं. हो.
म्हणजे शेतकऱ्याचीच होईल, सरकारला तीच पद्धत वापरता येईल, शेतकऱ्याला सुद्धा ऑटोमॅटायझेशन वाट वापरता येईल. असा हा फार चांगला प्रयोग आहे, शा शासनाने करावा असं मी आता आमच्या संस्थेतर्फे शेतकऱ्यामार्फत आणि तुम्ही शासकीय प्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे मानतो. एवढं एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही आला, माहिती घेतली, आमची माहिती अनेक कमी पडत असेल तर तरी आम्हाला सुचवा, आम्ही त्यात अनेक सुधारणा करण्याचा प्रयत्न करू.
हो.